शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बीड जिल्ह्यातील गेवराई या तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर त्या भागामध्ये गडीमध्ये आपले एक शेतकरी तर त्यांचं आंब्याचे पण जवळपास 400 झाड आहेत, 1200 झाड आहेत सगळे.
नाही, एक 1200 झाड आहेत सर.
किती एकर क्षेत्र आहे सर?
एक 3 एकरच्या आसपास आहे.
3 एकर क्षेत्र आहे आणि टोटल 1200 कलम त्यांनी लागवड केलेली आहे इथे. तर त्यांचा काय अनुभव आहे ते मला वाटतं एक वर्षापासून SCT वैदिकचा वापर करतायत.
हो हो.
तर नवीन पण त्यांनी लागवड केलेली आहे, काही 1 वर्षाचे झाड आहेत तर काही 3 वर्षाचे झाड आहेत. तर केशर वगैरे आम्रपाली अशा 2-3 व्हरायटीचे त्यांनी इथे आंबा लागवड केलेली आहे. तर त्यांचा काय अनुभव आहे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तर प्रथमतः त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव नाथ उगल मुगले, राहणार गडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, आता इथे आपलं टोटल 3 एकर क्षेत्र आहे सर आणि 1200 कलम आहे.
3 एकर 1200.
आता याची लागवड किती फुटावर केलेली?
हे पहिले काही झाड आहेत का इथं एक 800 850 झाड आहेत.
हो हो,
ते एक 2-3 वर्षापूर्वी, तिसऱ्या वर्षी चालू याला, जूनला 2 वर्षे झालीत त्याला.
बर बर,
तरी 12 बाय 7 वर लागवड केलेली, सघन पद्धत, सघन पद्धत.
12 बाय 7 वर सघन पद्धतीने केलेली आहे.
हा,
बरं, आता तुम्ही कोण?
आणि जे वरचे 300 झाड आहेत खाली ते पण 12 बाय 7 वर आहेत, पण ते एक वर्षापूर्वीच कलम 17 जानेवारी 2023 ला कलम केलेले आहेत.
हो, बर, मोहर आलेला आहे त्याला पण आपण त्याच्यामधून पण आलोय आताच.
तर ते आज त्याला मोहर आलाय अक्षरशः एक एक हो हो हो.
आता एकंदरीत जर बघायचं झालं तर तुमचं जे नियोजन आहे तर 1 वर्ष झाड आहेत तिकडे आहेत आणि इथं 3 वर्षाचे झाड आहेत, तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू.
तर इथं कोणकोणती व्हरायटी तुम्ही लागवड केलेली आहे?
आता याच्यामध्ये एक 90% तर केशर आहे, फक्त क्रॉस पॉलिनेशनसाठी अदर व्हरायटी लागतात किंवा हा परागीभवनासाठी.
केशर आहे, लागतात काही, बरोबर. त्याच्यामध्ये कोणकोणत्या व्हरायटी घेतल्या तुम्ही?
तर त्याच्यामध्ये मग आम्रपाली आहे, लंगडा आहे, पायरी आहे,
बर बर,
अशी भरपूर जाती त्याच्यामध्ये.
भरपूर जाते त्याच्यामध्ये लागवड केलेली आहे, परंतु 70-80% केशर आहे.
हो हो हो, 8, 10, 20% ते हा केशर आहे. हो, केशर.
आता आपण एकंदरीत बघतो की दरवर्षी काही आंबे फुटतात तर काही आंबे फुटत नाहीत, परंतु आज जर तुमच्या आपण पूर्ण प्लॉटमध्ये हिंडलोय तर सगळे झाडं फुटलेले, याच्या मागचं कारण काय?
हा हो, सगळे झाड. याच्या मागचं कारण म्हणजे आपण SCT वैदिकच वापरतो त्याची बेसल डोस करतो.
SCT वैदिक वापर.
तरी आणखी याचा थोडा मागं पुढे तवर झालाय. ते जानेवारी आमच्या डिसेंबर एंडिंगला अवकाळी पाऊस झालता, धुकं पडलं होतं, त्याच्यामुळे तवर पण मागं पुढे झाला नाही तर ऍक्च्युली सगळ्या बागेला सारखा तवर दिसला असता.
बर बर बर, मागं पुढे झाला, सारखा तोवर आहे.
हा, पण हे थोडा वातावरणामुळे थोडा मागं पुढे तवर झालेला आहे.
बर बर,
याला कल्टरा वगैरे काय वापरत नाही, फक्त पोषण याचं जबरदस्त आम्ही SCT वैदिकच करतो.
कल्टार अजिबात नाही आहे, काहीच नाही वापरलेलं, पूर्ण SCT वैदिक.
काय संबंध आहे कल्टर वापरायचं? नाही नाही, तिसऱ्या वर्षी चालू पूर्ण SCT वैदिक वापरतो मी. आज बी तुम्ही जर हे काढून जर बघितलं तर तुम्हाला मल्चिंग बसलं तुम्हाला त्याच्यामध्ये बेसल डोसच दिसेल, काहीच नाही.
बर, हो, मल्चिंग उचलून पाहिलं, बाकी काहीच नाही विचार.
याला बी माहिती आहे, यांनी हे शाळा सुटल्या हे सुद्धा डोस करतो.
बर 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 बर, तर
कोणची कोणची पुढे टाकतो राम आपण त्याच्यात?
Soil charger, pest cleaner,
अजून?
पुन्हा
पुन्हा दुसरे रूट चार्जर.
पुन्हा
हा हा, बरं हा, कृषी.
कृषी अमृत, न्यूट्री चार्जर, रूट चार्जर
कृषामृत.
हा.
हेच टाकता ना, का दुसरं औषध सोडता काही?
हा. नाही.
<laughs> मग आता एकंदरीत नवीन जी लागवड केलेली सर आपण खाली पण केशर आंब्याची, तर तुमचं म्हणणं होतं की कोळीपासून लागवड केलेली तुम्ही, त्याचं थोडंसं नियोजन सांगा ना शेतकऱ्यांना.
हा, हो हो. त्याची हा कोयपासूनच केली मी. कोय आता मी त्याचं काय केलं, कोय लागवड करतानाच आपल्या पेस्ट क्लिनर मध्ये भिजून लावले तिथे, भिजून अगोदरच आपलं ते ट्रीटमेंटच नाही त्याचा जन्मच त्याचा SCT वैदिक SCT वैदिक
भिजवून लावली होती, म्हणजे आपलं जे सीड ट्रीटमेंट आहे जन्मच SCT वैदिक मध्ये, म्हणजे सीड तुम्ही सीड ट्रीटमेंट पासून.
ट्रीटमेंट पासून SCT वैदिक केलंय. आणि आज कोणी बी प्लॉटमध्ये आलं तर कोणीच म्हणत नाही की तो एक वर्षाचा आंबा आहे म्हणून.
<laughs>
आणि मी त्याला मुद्दाम तोवर ठेवलाय, आता ठेवायला नाही पाहिजे तसा ऍक्च्युली फळ म्हणजे झाडाचं एक 2-2.5 वर्षानंतरच घ्यावा, पण मी मुद्दाम याच्या वेळेस ठेवलं की त्याला फळ सुद्धा लागलेलं मला दाखवायचे एखाद दुसरं.
बरोबर आहे, वय झाल्याच्या नंतर बरोबर आहे नक्कीच. आता त्याची वाढच एवढी झालेली मागे बघतोय आपण काही झाडं, तर मग त्याला काय अडचण आहे?
हा.
जर त्याचं पोषण जर परिपूर्ण झालं मग काय अडचण आहे.
हो, काय अडचण
परंतु तुमचं झाड लहान आहे, फळं जास्त लागले, त्याच्या फांद्या मोडतायत, झाड मोडतंय, काय उपयोग आहे का?
नाही.
आज तुमचं पूर्ण झाड जर पाहिलं सर, आता याचा तोर जर पाहिला सर, आता याचा स्ट्रोक जर पाहिला तर हातभर तर त्याचे पूर्ण घड लागलेलं आहे त्याला, म्हणजे द्राक्षासारखे जे घड आहेत ते इथं लागलेले आहेत आणि सेटिंग पण होते पुरेपूर, म्हणजे गळ नाही.
फूट 1.5 फुटाच असतो. हा, सेटिंग पण
आणि झाडावर बघा ना, तुम्हाला कुठे म्हणजे करपा वगैरे किंवा गळ वगैरे असं काही दिसत नाहीये.
नाही, काहीच नाही. पान
आता मागं कोणताही जरी प्लॉट पाहिलं, कोणतं जरी झाड पाहिलं तुम्ही, चांगलं प्लास्टिक वाटते, म्हणजे एकदम क्वालिटी आहे.
सर सर बघ, प्लास्टिक पण वाटतंय बघ. क्वालिटी. हा
आता याच्यामध्ये काय काय गेलेले, याला किती दिवस झाले आतापर्यंत?
सर, आता जून मध्ये एक डोस सोडला.
बर,
हा, की तो रेस्ट मध्येच सोडून त्याच्या पहिला जून मध्ये सोडला.
बरोबर. त्याच्यावर पाऊस पडत राहतो.
हा, पाऊस पडला. त्याच्यानंतर आता ऑक्टोबर मध्ये, 1 ऑक्टोबर मला वाटतं 27 ऑक्टोबरला मी डोस सोडलेला आहे.
एक डोस झालता आपला
हा, पुन्हा RNPH तो 2.5-2.5 किलोने घेतला. पहिला 1.5-1.5 किलोने घेतला होता मी.
2.5-2.5 किलो.
हा, 2.5-2.5 RNPH त्याच्यामध्ये घेतलं 3.5-3.5 किलो, 3.5 किलो एकरी.
ओके, बर, 3.5 किलो.
हा, आणि मग आता माझे तर आता सेटिंग जर झाली तर आता आणखी एक बेसल डोसचं नियोजन आहे.
बर बर, हो. सेटिंग झाल्याच्या नंतर
हा, किंवा मग ते आपले नवीन हे आले शिलाजीत ट्रीटमेंट, सल्ला विचारित ते शिलाजीत करू किंवा हे करू बेसल डोस.
शिलाजीत ट्रीटमेंट. बर, बेसल डोस देऊ. बर बर,
हा, किंवा जर दोन्ही देता आलं तर बघू, चाललं.
चांगलंच आहे.
हा, चांगलाच.
बर, आता एकंदरीत जर बघायला झालं सर, काही जागेवर तुमची जी साईज आहे त्या आंब्याची साईज पण व्हायला लागलेली, तिकडे सेटिंग पण परिपूर्ण झालेली.
हा, का मग त्याच्यामध्ये काही काही व्हरायटी लवकर सेट होतात.
बरोबर आहे.
आता तो तुमच्या हातातला आहे.
आर्लीच आहे हा.
हा, नाही, तो मल्लिक आहे, पण तो लवकर येतो.
बर, हा बरोबर आहे, म्हणजे लवकर सेट होतो.
मोहर लवकर, हा लवकर सेट होतो लवकर.
बर बर, आणि हो,
आता आपण हा आहे तो हा केशर आहे, तर केशरची पण सेटिंग झाली मोठी बऱ्यापैकी माझ्याकडे.
बर, म्हणजे आता एकंदरीत जर पाहिलं तर केसर मानल्याच्या नंतर खूप खऱ्या समस्या येतात त्याला.
हा, समस्या हो
त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये तर समस्या आलेल्या आपल्याला जाणवल्या नाही, पण दुसरीकडे हे गळ होणं, त्याच्यानंतर पुढं जाऊन बी साईज न होणं, पुढं त्याच्यामध्ये आंब्यामध्ये आळी असणं, हे सगळे प्रकार आपल्याला बघायला भेटतात.
जाणवलं. अळे असणार. हो हो.
आता तुम्ही याचे आंबे खाल्ले असतील.
गेल्या वर्षी एक प्रॉपरवर आपण 2-3 झाडं घरी खायला घेतले होते.
बर,
हा, खाल्ले रामूने, आम्ही खाल्ले ना.
या ना, या हे बाळा.
रामू कसा लागला सांग बरं त्यांना.
गोड होतं, जास्त आंबट नव्हतं.
बर,
आम्ही घेतले होते 2-3.
हा हा.
वैदिकचे कसं लागते आंबा खाण्यासाठी. आणि आणखी बी आपला कोकणाचा जो ग्रुप आहे का, तिथून मला 2-3 जे राहतात मुंबईला, पण त्यांची शेती वगैरे कोकणला आहे, खूप आवडीचे लोक.
बर. हो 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 हो. हा. बर
त्यांनी आता SCT वैदिक ते म्हणले आंब्याचा दर काय राहील तुमच्या ॲक्च्युली हे सांगितलं मी त्याला, हा की 300 ते 500.
बर. तुम्ही सांगा फक्त. हा हा. बरोबर आहे.
ओके म्हणले आम्हाला परवडेबल आहे, तुमचा माल तयार झाला की आम्हाला कळवा. त्यांनी मला नंबर वगैरे दिलेले आहेत कोकण, आत्ताच बुकिंग करून दे.
कळवा. आताच बुकिंग आणखीन तर म्हणजे सेट बी व्हायचा नुसता मोहर लागलाय.
हा मोहरच लागलाय.
<laughs> म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं तर तुम्ही SCT वैदिक चांगलं जर पौष्टिक अन्न पिकवलं तर काय मार्केट उपलब्ध आहे.
हो हो उपलब्ध आहे.
विचार करा सर, आज आणखीन आंबा पिकला पण नाहीये, येईल की नाही माहित नाही, आता ते तोर आलाय, आणखीन सेट पण झाला नाही आणि बुकिंग झाली.
नाही. बुकिंग म्हणजे SCT वैदिक त्या ग्रुपला आहे ना, त्यांनी मग माझा नंबर घेतला आणि म्हणले तुमचा हो म्हणलं आहे, म्हणलं ठीक आहे, तुमचा ॲव्हरेज रेट काय म्हणलं 300 ते 500च्या मध्ये
म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं सर, आज फक्त तुम्हाला पिकवणं गरजेचं आहे, तुम्हाला मार्केट उपलब्ध होतंय.
पिकवणार. चांगलं पिकवलं तर मार्केट उपलब्ध होतेच, फक्त क्वालिटीचं पाहिजे पूर्ण.
हा, तर खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. आणि गेल्या वर्षी कशी क्वालिटी वगैरे कशी निघली होती?
खूप जबरदस्त साईज वगैरे एकदम छान. थोडाच घेतला होता घरी खाण्यापुरता, तर ह्या वर्षी त्याचा खरं परीक्षा आहे त्याची.
हा हा हा. खरी परीक्षा म्हणजे खरं आता जे काय उदाहरण ते तुम्हाला कळणार आहे आता ह्या वर्षी.
हा तरी पण मी आता एवढा हे सेट झालेला आहे, एवढं फळ नाही घेणार मी.
हो. हा हा.
एका झाडाला एक 25 30 40 30 35 हो पकडणार.
पकडणार म्हणजे साईजसाठी तशी काय अडचण येणार नाही, परंतु तुम्ही पहिलं वर्ष आहे तुमचं, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता.
हा साईजसाठी किंवा हा हो हो हो.
तर खूप चांगला अनुभव आहे सर. तुम्ही इतर आंबा उत्पादक शेतकऱ्याला काय सांगाल?
आता आंब्याला कसं आहे माहितीये का, एक खोडकीड शेंडाळी हे म्हणजे आंब्याला आज म्हणतात बांधावरलं पीक आहे बरं का, पण आजकालच्या जमान्यामध्ये मध्ये काय हे बांधावरलं पीक पण याला रोग खूप आहेत.
हो हो. बर. हो. बरोबर आहे, खरं आहे,
खोडकीडपासून चालू होते, शेंडाळी नवीन शेंडाळी की तुम्हाला आळी येतीच.
बरोबर आहे.
हा पण हे आपलं पेस्ट फायटर पेस्ट क्लीनर आणि आळीचं आहेच. आणि माझ्या एवढ्यात बघा किती झाड आहेत, हे काही पानावर कसलाच प्रॉब्लेम नाही, कुठं काहीच नाही.
नाही, आणि खोड पण भरलेले आहे ना, खोड पण मजबूत आहे, असं नाही की बरं दिसतंय तुम्हाला, म्हणजे
हा खोड भरलेलं आहे. हा खोड नाही नाही नाही, स्टोरेज काडीचाच हे बघा, स्ट्रोक बघा काडीचा.
बरोबर आहे काय, पूर्ण भरलेली काडी. आणि जर बघायचं झालं सर तर बरेच शेतकरी बहार निघण्यासाठी, आंबे निघण्यासाठी काल्टार सोडतात,
काडी कशी कल्टार वगैरे नाही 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 कल्टार नाही
सोडायला सुरुवात केली शेतकऱ्यांनी.
करतात करतात. ते काय माहितीये का की लवकर उत्पन्न घ्यायचंय, हे करायचं.
हा,
पण त्या आता आमच्यासारख्या मध्यमवर्गीयाला बाबा बागात 20 वर्ष सांभाळायची आम्हाला, तर आम्हाला काहीतरी त्याला त्याचं संगोपनच चांगल्यापैकी झालं पाहिजे.
बरोबर आहे, संगोपन चांगलं करायचंय, परंतु
सर, आणि जमीन पहा ना तुम्ही.
हा
जमीन पण तशी एवढी चांगली नाही ना सर. हा, आता आपण पलकून आलो, पूर्ण खडक आहे, हा
नाही ना सर, पूर्ण खडक आहे पूर्ण सर. याच्यात मी 8 ते 10 ट्रायल्या दगड उचलून बाहेर फेकलेत.
बाहेर फेकलेले, म्हणजे पूर्ण खडकाळ जमीन आहे.
हा पूर्ण खडक. आता लक्षात येत नाही गवतामुळे त्याच्यामुळे, पण तुम्ही जर जेसीबी वगैरे चालले तुमच्या लक्षात येईल जमिनीच काय, किंवा आपण आता येताना तर पाहिलंच ना तुम्ही.
हा हा.
हम्म
म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं आज तर तुमचं पूर्ण जे आंबे ते फुटलेले आणि सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
हम्म
आता शेतकरी काल्टार सोडतात, काल्टार सोडल्याच्या नंतर काय होतं, डायरेक्ट झाडाला फळं लागतात, पण ते कसे लागतात, कारण की त्या झाडातलं सगळं स्टोरेज ओढलं जातं आणि कुठं लावलं जातं फळं निघण्यासाठी.
हम्म स्टोरेज फळे निघण्यास
पण तुमचं खोड निकामी होतं आणि त्याला खोडकीड लागते, हे कोण सांगणार आहे?
हो त्याला जास्त रोग पण येतात. कल्टार तर कल्टर जेव्हा कोकणातले बरेचसे शेतकरी उद्ध्वस्त का झालात?
उद्ध्वस्त झाले कल्टारमुळे.
हापूस आंबा का माहिती का आज हापूस आंब्याची फक्त कल्टर वापरते त्याच्यामुळे.
बरोबर आहे. आणि खूप भयानक आहे ना ते.
आणि ऍक्च्युली जसं आपण म्हणतो ना की मार्केटला हापूस हा खूप कमी प्रमाण, ओरिजिनल हापूस कोकणवाल्यालाच पुरत नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा इकडे येतो तो हापूस येतच नाही. हा, आणि त्यांची झाडं बघा सर कशी मोडकळी झाले त्यांच्या, परेशान आहेत का त्यांनी बाबा एवढा मागं फॅट झालं तर 10-20 वर्षापूर्वी हापूस खाणं म्हणजे एक प्रोफेशनल झालं, पण त्यांनी पिकवण्याच्या नादात एवढं कल्टर वापरलं.
मग तेच ना, कल्टार वापरून वापरून. बरोबर आहे, बरोबर. भयंकर भयंकर
आज ते आज कल्टर म्हणलं की कोकणवासीच्या अंगाला काटा येतो सर.
काटा येतो ना, कारण की त्यांची सगळे आमराईच उद्ध्वस्त झाली आज.
तसं आपल्याकडे बी प्रकार होणार एक ना एक दिवस कल्टर वापर.
हा, मग शेतकऱ्यांनी आज समजून घेतलं पाहिजे की बाबा आपण हे रसायन वापरतो, अचानक फळ कसं काय येते त्याला. मग ते जर त्याचं पूर्ण मेकॅनिझम समजून घेतलं.
त्यांचं हा म्हणजे ते कल्टर काय त्यांचा DNA disturb करते. हा.
डिस्टर्ब म्हणजे काय करतं सर, आता या झाडामध्ये जे स्टोरेज आहे, आता याला कळी नाहीये काहीच, फक्त त्याला ते सोडलं की ते काय करतं, खोडातलं जेवढं स्टोरेज आहे ते ओढून आणतं आणि कुठं लावतं, फळाला लावतं.
ओढून फळाला. आता इथं कसं आहे, याला आपण स्टोरी दिलं, कल्टर नाही दिलं, त्याच्यामुळे त्याला शेंडा फुटतो. पण कल्टर असले शेंडा फुटत नाही.
शेंडा फुटतो नाही,
त्याचं काय ते त्याला
फक्त फळं निघाय पुरतं स्टोरेज ओढून आणतं ते खोडातून.
ओढून घेतो. हा, त्याच्यामुळे मग त्याचा इनबॅलन्स होतो ना
हा, आता इथं कसं आहे, तुम्ही परिपूर्ण पोषण दिलंय आणि हे जे निघलंय ते नैसर्गिक आहे, याला कोणतंही रसायन सोडलेलं नाहीये.
पोषण. नैसर्गिक नैसर्गिक नाही.
आणि आज हीच गरज आहे शेतकऱ्यांना, मातीवर काम करावं, झाडावर काम करावं, झाडाला परिपूर्ण पोषण द्यायला पाहिजे आणि असं चांगलं पीक पिकवलं पाहिजे. कल्टार वगैरे वापरून आपण काय करतोय, झाड जे आपलं 20-25 वर्ष झाड जगणार आहे ते आपण 8-10 वर्षात काढून टाकतोय.
हो.
हे कशामुळे होतोय, तुमची खोडकीट लागते लगेच.
आता आता काय झालं, काय काय मोठे लोक बाबा आंबे लावतात, 22व्या महिन्यातच उत्पन्न घेतात आणि तिसऱ्या महिन्यात त्याला कल्टर वापरतात का ते काय 5-10 वर्ष बाग करते आणि मोडून टाकते, पैसे त्यांच्याकडे.
हा हा, मोडून टाकतात,
पण सामान्य लोकांना बाग 20, 25, 30, 40, 50 वर्ष जगली पाहिजे. ते दर 5-10 वर्षाला त्याला बाग मोडून करायला परवडते का?
जगवायचं आहे, परवडत नाही. हे शेतकऱ्यांना लक्षात घेतलं पाहिजे ना.
पण हा ते काय करणार, कल्टर वापरणार, झाडाचं सगळं त्याला सगळं शॉर्टकट.
तर आज शॉर्टकट वापरू नका तुम्ही.
हा
तुमचं पीक आहे ना, तर पीक जे लागवड करतोय आपण, बागा लागवड करतोय, हे कमीत कमी 25 वर्षाचं ध्येय ठेवून करतोय की 25 वर्ष बाग जगेल.
न्यूज फळबाग.
पण तुम्ही जर शॉर्टकट जर वापरला, तुमची बाग काय होणार आहे, 8-10 वर्षामध्ये तुम्हाला काढावी लागणार आहे.
हो
तर शेतकरी मित्रांना खूप चांगला फायदा SCT वैदिकचा घ्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्याही पूर्ण आंब्याला असा बहार निघेल, जसं की आपल्या बागेला निघलाय.
हो हो.
तर आंबा उत्पादक शेतकऱ्याला शेवटी काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आंबा पीक हे थोडं नाजूक आहे. कोणी म्हणतं की बाबा लय सोपं सोपं नाही आहे. आणि फक्त वापर करताना जर चांगली टेक्नॉलॉजी की जसं SCT वैदिक सारखं जर प्रॉपर
गायडन्स भेटलं आणि तंत्रज्ञान भेटलं,
गायडन्स भेटलं आणि तंत्रज्ञान जर भेटलं तर आंबा शेती खूप सोपी.
खूप सोपी आहे शेती, सगळी सोपी सर, फक्त यासाठी वैदिक पद्धतीने केली पाहिजे.
हां, शेती सोपी वैदिक पद्धतीने केली.
तर खूप चांगला अनुभव आहे सर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नाथ उगल मुगले, राहणार गडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. माझा मोबाईल क्रमांक 9822675333.
ओके, चालेल, धन्यवाद सर.